सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे. लोक सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात करत आहेत. सकाळी उठलं की फोटो टाकतात, झोपताना फोटो टाकतात, कुठं फिरायला गेलं की फोटो टाकतात. त्यामध्ये त्यांना अनेक लाईक मिळतात, कमेंट मिळतात आणि त्यामधून त्यांना एक आनंदसुद्धा मिळत असतो. असं आपण सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पाहतो. पण मात्र सोशल मीडियावर काही जण वादग्रस्त पोस्ट करत असतात, वादग्रस्त विधानं करत असतात आणि त्यामध्ये त्यामुळं समाजामध्ये एक त्याची तणाव निर्माण होतो. त्या बोलण्यामुळं कुठंतरी वाद सीनसुद्धा निर्माण होतो. असं आपल्याला सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. मग याच पद्धतीनं एका महिलेनं सोशल मीडियावर एक पोस्ट केली होती आणि त्या पोस्टमुळं जरा जोरदार वादसुद्धा निर्माण झाला होता आणि तो वाद पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेला होता. आता त्या महिलेवर कारवाई होईल, त्या महिलेला अटक होईल, तिला भीती वाटली होती म्हणून तिला तिच्यावर कारवाई होऊ द्यायची नव्हती, म्हणून तिनं एका राजकीय पक्षाचा एक पदाधिकारी होता आणि त्या पदाधिकाऱ्याची मदत घेतलेली होती. पण मात्र त्या पदाधिकाऱ्याची मदत घेतली असतानाच तिच्यासोबत त्या ठिकाणी धोका झाला आणि तिची फसवणूकसुद्धा झाली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना आणि कोणत्या पक्षाचा राजकीय पदाधिकारी आहे तो, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईची. मुंबईच्या चारकोप परिसरात राहणारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शरद पवार गटाचा एक पदाधिकारी आहे आणि त्याचं नाव आहे गुरुजी गुरुजी उर्फ ऋषी पांडे. ऋषी पांडे याला बोरिवली पोलिसांनी अटक केली आहे आणि ती अटक गुजरातमधून केली आहे, कारण की तो त्या ठिकाणी फरार झाला होता आणि तो त्या परिसरामध्ये विविध ठिकाणी फिरत होता. पण नेमकं याला अटक का केली होती, त्यानं असं काय केलं होतं हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. कारण की एका महिलेनं सोशल मीडियावर एक पोस्ट केली होती आणि त्या पोस्टमुळं थोडा वाद निर्माण झाला होता आणि तो वाद थेट बोरिवलीच्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेला होता. आता तो वाद पोलीस स्टेशनमध्ये गेला, त्या महिलेवर कारवाई होईल म्हणून त्या महिलेनं स्वतःला वाचवण्यासाठी या पदाधिकाऱ्याची मदत घेतली होती आणि तो पदाधिकारी म्हणला की त्या ठिकाणचे जे पोलीस आहेत, अधिकारी आहेत, हे माझ्या चांगल्या संपर्कात आहेत, मी त्यांना मॅनेज करू शकतो, मी तुझी केस सॉल्व करू शकतो, काही टेन्शन घेऊ नको, तुझ्यावर कारवाई होऊ देणार नाही, असं त्या आरोपी पदाधिकारी ऋषी पांडे यानं त्या महिलेला सांगितलं. आणि त्या महिलेला सांगितल्यानंतर त्या महिलेनं सुद्धा यांच्यावर विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवल्यानंतर त्यांनी जेवढी रक्कम सांगितली तेवढी रक्कम त्या महिलेनं त्या पदाधिकाऱ्याला दिली. पण मात्र त्यांनी ती रक्कम हडप केली, पोलिसांना सुद्धा दिली नाही. पोलिसांच्या नावाने त्या महिलेकडून यांनीच सगळे पैसे उचलले आणि जेव्हा तिच्यावर कारवाई होतीये त्यामध्ये पोलीस तिला आरोपी ठरवत आहेत, तिच्यावर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तिला वाचवणारा जो व्यक्ती होता त्यानं कुठल्याही पद्धतीची दखल घेतली नाही. याची माहिती जेव्हा त्या महिलेला समजली तेव्हा त्या महिलेनं या व्यक्तीला, या पदाधिकाऱ्याला फोन करायला सुरुवात केली, पण मात्र तो फोनही घेत नव्हता आणि त्या महिलेचा नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकून दिला. आता तो तिचा फोन उचलत नव्हता. जेव्हा त्या महिलेला समजलं की आपली आर्थिक लूट झाली आहे, आर्थिक फसवणूक झाली आहे, तेव्हा त्या महिलेनं बोरिवली पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो जो आरोपी गुरुजी उर्फ ऋषी पांडे आहे याच्या विरोधात तक्रार दाखल केली, एफ आय आर दाखल केला. तेव्हा पोलिसांनी त्या आरोपीचा शोध सुरू केला, कारण की तो पसार झालेला होता. तर तो आरोपी ज्या ठिकाणी पसार झालेला होता तो ठिकाण होतं मथुराला गेला होता, तो गुजरातला गेला होता, सोमनाथला गेला होता, उज्जैनला गेला होता आणि हे सगळं ठिकाणं फिरून तो आता अयोध्येला जाण्याच्या सुद्धा तयारीत होता. आणि अयोध्येला जाऊन तो उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या राज्यामध्ये फिरत होता. पण मात्र पोलिसांचं एक पथक त्याच्या मागच लागलेलं होतं, त्याची शोधाशोध करत होतं आणि पोलिसांच्या पथकानं, बोरिवली पोलिसांनी त्याला गुजरातमधून एका घरामधून अटक केली. तो एका घरामध्ये लपलेला होता आणि तो अयोध्येला जाण्याच्या तयारीतच होता. पण मात्र पोलिसांनी त्याला त्याच ठिकाणी घरामध्ये घुसून पकडलं आणि थेट मुंबईला वापस आणलं आणि त्याच्या विरोधात चारशे वीस कलम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. आणि ही संपूर्ण घटना एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसला उघडकीस आलेली आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं फसवणूक होतीये, कोणाची आर्थिक लूट होतीये, फसवणूक होतीये, कोण कोणाला कशा पद्धतीनं आश्वासन देतं, हे कामं करतो, ते कामं करतो, नोकरी लावून देतो, सुटका करतो, असे विविध कारणं देऊन फसवणूक करण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. आणि यामध्ये जे राजकीय पक्षांचे पदाधिकारी आहेत त्यांचेसुद्धा नावं आता समोर येऊ लागले आहेत. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? त्या महिलेनं त्या व्यक्तीवर विश्वास ठेवून त्याला दिलेले जे पैसे होते ते चुकीचं होतं का त्या व्यक्तीनं त्या महिलेची केलेली जी फसवणूक होती आणि पैसे घेऊनसुद्धा त्याचं काम केलं नव्हतं हा गुन्हेगार होता? नेमकं कोण आहे दोषी, कोणावर कडक कारवाई व्हायला पाहिजे? या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला जे वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.